त्याला बघ हे करते. कुठं गेलता तू?
व्हिजिबिलिटी काहीच नाही आहे गोरखपूर लिंक रोडवरती.
चालू झाला ब्लॉग ह्याचा.
आयफोन पुढं ठेवला आहे, कारण आयफोनमध्ये आजपर्यंतचा अनुभव आहे आम्हाला जंगलातला की क्लिअर दिसतं पुढचं, किती धुकं असलं तरी. नमस्कार, हर हर भोले. आज पवित्र मौनी अमावस्या निमित्त 29 जानेवारी 2025 रोजी पवित्र त्रिवेणी संगमवरती आपण स्नान केलेलं आहे. खूप चांगलं वाटतंय, भावना खूप छान आहेत. आम्ही 4 मित्रांनी सुरू केलं होतं 3 दिवसापूर्वी हा प्रवास, आज इथं येऊन थांबलाय. अतिशय चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या 4 पिढ्यांमध्ये कोणी केलं नसेल ते आम्ही केलेलं आहे. आणि इथलं वातावरण, इथल्या वाईब ज्या म्हणतो आपण त्या एवढ्या पवित्र आहेत, एवढं प्रसन्न वाटतंय. हे एवढं थंड पाणी आहे, एवढी थंडी आहे, 8 डिग्री टेम्परेचर होतं आज, पण खूप समाधान आहे की आम्ही महाकुंभमध्ये पवित्र स्नान घेतलं, तेही पवित्र अशा मौनी अमावस्येच्या दिवशी. जगात 10 कोटीपेक्षा जास्त लोक आले असतील असा अंदाज आहे. हर हर गंगे, हर हर नर्मदे. करछना रेल्वे स्टेशन हे आहे.
गर्दी भयान.
चला, इथून आता आपण निघालेलो आहे वाराणसीकडे. बघूया वाराणसीची अवस्था काय आहे, तिथेही ट्रॅफिक आहे का, दर्शन होत आहे का, बघूया.
नाही नाही, पार.
चला, आज अचानक प्लॅन ठरला आहे. आम्ही पवित्र संगमावरती शाही स्नान करून आल्यानंतर वाराणसीकडे निघालो होतो, पण वाराणसी आणि Ayodhya no vehicle zone declare झालेला असल्यामुळे आमचा प्लॅन बदललेला आहे. वाराणसी अयोध्या होऊ शकत नाही आहे. ॲज पर प्लॅन आम्ही अयोध्या वाराणसी करून देवघरला परल्या बैद्यनाथ झारखंडमध्ये करणार होतो, पण आता आम्ही निघालेलो आहोत काठमांडू नेपाळ येथे पशुपतीनाथ यांचं दर्शन घेण्यासाठी. बघूया, गोरखपूरमध्ये आज मुक्काम करणार आहोत. जेवणासाठी थांबलेलो आहोत, सकाळपासून काही खाल्लेलं नाही, 4 वाजलेले आहेत. बघूया काय होतंय. हे साधं रेस्टॉरंट आहे, VIP family restaurant and canteen काहीतरी लिहिलं इथं. बघूया काय मिळतंय माहीत नाही, पण जे मिळतंय ते खाऊन तसंच पुढं पशुपतीनाथ काठमांडू नेपाळ येथे जाण्याचा विचार आहे. थंडी वाजते, ऊन पडतंय, वातावरणाचं काय सांगता येत नाही आहे. आम्ही आमच्या मित्राला फोन केला आहे, गोरखपूरमध्ये काय सोय होते का, बघूया आता काय होतंय. जे मिळतं ते खाऊन आम्ही पटकन पुढं निघण्याच्या विचारात आहोत. पण वाराणसीमध्ये किती जाम लागतंय, मिर्झापूरमध्ये किती जाम लागतंय माहीत नाही, बघूया. चला पुढे. पण ही आमची गाडी मागे लागली आहे.
आणि उत्तर प्रदेशला आपण जे नावं ठेवतो ना, उत्तर प्रदेशची शेती, पाणी खूप सुंदर आहे. सरसो असू द्या, गहू असू द्या, खूप सुंदर आहे. बघूया, चला जेवण करून पुढे निघूया. पुढं काय होतं ते पुढच्या पुढे, महादेवावरती अवलंबून सगळं. चला, तुम्हाला काय मिळायचं ते सोडा, पण ही थाळी आहे, ही थाळी तुम्हाला घ्यावी लागेल. बैंगन, आलू, गोबी, दाल तडका जे मिळतं ते खावं लागेल, वेगळं काही मिळणार नाही. पण चांगलं आहे, चांगलं आहे, बेस्ट आहे. काकडी आहे, गाजर आहे, टमाटर आहे, रोटी आहे, राईस आहे, बैंगन गोबी, आलू गोबी, आलू मटर आणि दाल तडका सगळं आहे. ठीक आहे, जे मिळतं ते खाऊन निघूया आपण. चला, किती वाटतं भारी आहे तिकडं चिमणी अशी यांची.
पहिल्या डुबकीत तर आत म्हणलं छाती आकडली, मेलं म्हणलं, ऐका गेलं. काय सांगायचं.
पुढे वाराणसीच्या थोडंसं अलीकडे आहे, ट्रॅफिक जाम झालं आहे. हे राजस्थानवरून आलेला एक गाडी टेम्पो आहे, त्याच्यामधल्या ह्या महिला आणि पुरुष बाटी लावत आहे, दाल बाटी, मस्त एक नंबर. फुल जाम, फुल जाम वाराणसीच्या अलीकडे. आम्ही प्रयागराजवरून गोरखपूरकडे निघालो आहे. मिर्झापूरचा बायपास केला आम्ही. आता काशी म्हणजे बनारस म्हणजे वाराणसीच्या बायपासवरून आम्ही आता पुढे निघालेलो आहोत. बघूया, आपण आता बनारसच्या जवळ आहोत. हर हुआ वाराणसी एअरपोर्ट डावीकडे आहे. डावीकडे वळायचं आपल्याला.
जाम नाही, साईडनं वड, पुढं वड, पुढं वड.
चला.
जाम नाही, जाम नाही, पुढं रोड चालू आहे.
दाल तडका, इकडं पनीर भाजी, राईस, एक नंबर.
ये 676 रुपये. आपका रोटी 10 था ना, 8 को
त्याला बघ हे करते. कुठं गेलता तू?
व्हिजिबिलिटी काहीच नाही आहे गोरखपूर लिंक रोडवरती.
चालू झाला ब्लॉग ह्याचा.
आयफोन पुढं ठेवला आहे, कारण आयफोनमध्ये आजपर्यंतचा अनुभव आहे आम्हाला जंगलातला की क्लिअर दिसतं पुढचं, किती धुकं असलं तरी. हा लिंक रोड एक्सप्रेस हायवे आहे, व्हिजिबिलिटी झिरो आहे. आयफोन बंद पडून देऊ नको, परत सांगत नाही हां. त्याच्या भरोश्यावर चाललो आहे. ब्रँड ब्रँड आहे, आयफोन जिंदाबाद. चला,
अजून एक 100 मीटर फॉग असणार त्यात.
आम्ही गोरखपूर लिंक एक्सप्रेस रोडवरती आहे. मध्यरात्री झिरो व्हिजिबिलिटी आहे. आयफोनच्या भरोश्यावर काम सुरू आहे आमचं. पुढचं काही दिसत नाही आहे, खूप कमी दिसतंय. पण आयफोनमध्ये जरा व्यवस्थित दिसतंय. आजपर्यंतचा अनुभव आहे आमचा. बघूया, चला पुढे.